वरवंटीचे सरमकुंडीहून सरमकुंडीला
ते जे खाली कॉन्ट्रॅक्टर दिलेले आहे का त्यांनी सांगितलं.
आणि असं कसं मग तुम्ही कोण नेमकं तुमच्या वर वेगळी माणसं, खाली वेगळी कॉन्ट्रॅक्टर, पण तुमच्या कंपनीत पैसे आणायला लावले, सगळे पैसे त्यांचे वसूल करून त्यांना कारवाई करा कंपनी.
नाही, मला एक सांगा, मग आता हे सांगा, हे तक्रार जर कोणी मग तुम्हाला तुम्हाला किती खर्च झालाय? ते त्यांनी तुम्हाला काय सांगितलं? आम्ही तुम्हाला पैसे दिवस म्हणले होते का?
त्यांचं काम असताना साहेब त्यांना म्हणलं
नाही, कसं काय संबंध आहे? एक वेळ मी काय म्हणलं, दोघांच्या संमतीने झालं असतं.
इथून जाऊन मटेरियल घेऊन या, कडी आणा, असं शेतकरी गरज आहे म्हणून काही करा.
खड्डा करा, सिमेंट आणा. नाही नाही, मग हे काय मला वाटलं का संमतीने काय त्याला रिइम्बर्स करणार असेल.
शेतकऱ्यांना जे सोलार पंपाच्या बाबतीत जी योजना आहे, कुसुंब आणि मुख्यमंत्री सोलार योजना, ह्या दोन्हीच्या बाबतीत आढावा घेतला तर आता माननीय मुख्यमंत्री सांगतात की एका शेतकऱ्यांना पैसे भरले तर तीन महिन्यात आम्ही त्यांना सोलार पंप बसवून देऊ. पण धाराशिव जिल्ह्याच्या बाबतीत आज आपण आढावा बैठक घेतली होती, शेतकऱ्यांनाही बोलवलं होतं. या ठिकाणी बहुतांश शेतकऱ्यांच्या अशा तक्रारी होत्या की दहा दहा महिने झाले आम्ही पैसे भरून पण आमचा सोलार पंप बसलेला नाही. ज्या एजन्सी आहेत त्यांच्याकडनं शेतकऱ्यांना वाहतुकीचा खर्च, बाकीचा मटेरियलचा खर्च शेतकऱ्याकडनं घेतला जातो. अशी शेतकऱ्यांची पिळवणूक त्या एजन्सीकडनं केली जाते. आणि दहा दहा महिने झालं, एक एक वर्ष झालं तरी शेतकऱ्यांचे पंप बसले नाहीत. आणि मागील त्यालामध्ये आपल्या जिल्ह्याची माहिती घेतली, जवळपास पंचावन्न हजार शेतकऱ्यांनी ॲप्लिकेशन केलेले आहेत. त्यातले फक्त सातशे चौतीस शेतकऱ्यांचे पैसे भरून घेण्यापर्यंतची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आणि मागील त्यालामधनं अद्यापर्यंत एकही पंप बसलेला नाही. आणि पंचावन्न हजारापैकी फक्त साडेतीन हजार शेतकऱ्यांचेच ऑथरायझेशन कंपनीकडनं, महावितरणकडनं झालेलं आहे. आणि असं जर होणार असलं तर हा जर स्पीड असला तर ते शेतकऱ्यांचे ऑथरायझेशन होणार कधी, पैसे कधी भरणार आणि नंतर मग त्यांना शेतकऱ्यांचे पंप कधी बसणार, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. त्यामुळं ही प्रक्रिया फास्ट करावी. त्याचबरोबरीनं शेतकऱ्यांना ज्या कंपनीकडनं म्हणजे दंड जो असतो, त्यांनी सांगितले, अधिकाऱ्यांनी सांगितले की एकशे वीस दिवसात जर पंप नाही बसला तर दिवसाला पॉईंट फाईव्ह पर्सेंट, अर्धा टक्का हा दंड असून त्याप्रमाणे दंड खरा लावला गेला का नाही, कारण वर्ष वर्ष झालं तर अद्यापर्यंत शेतकऱ्यांना पंप बसले नाहीत. शेतकऱ्यांची अशीही मागणी होती की आमचं नुकसान झालेलं आहे, आम्ही पैसे भरलेले आहेत, तर तो दंड वसूल करून आम्हाला द्यावा. तशा पद्धतीची मागणी शेतकऱ्यांनी या बैठकीत केली. आम्ही तसंही म्हणलं की कंपनीकडे आपण तशी मागणी करून जो दंड बसवणार, पण खरा बसवणार का माफ करणार हे आता काळच काळात दिसून येईल. आणि आज फक्त एवढं लक्षात आलं की फक्त घोषणा करणं आणि प्रत्यक्षात अंमलबजावणी ह्यात जमीन आसमानचा फरक आहे. माझी एवढीच विनंती आहे की सर्व सर्वांना जे सत्तेमध्ये बसलेत, ज्यांची जबाबदारी आहे, जे खात्याचे मंत्री आहेत सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना, की प-, प्रत्यक्षात इथं फील्डवर काय आहे ते आपण जाणून घेऊन त्या पद्धतीनं मार्ग काढला पाहिजे. हीच आज शेतकऱ्यांच्या फक्त आपण एक निरोप दिली होती की आज बैठक आहे, आपण बघतो की बऱ्याच कित्येक तासापासून अडचणी मिटत नव्हत्या. ह्या सगळ्या प्रॅक्टिकली अडचणी मिटून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा आणि फक्त घोषणा न करता शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सोलार पंप कसे बसतील यासाठी सरकारनं काम करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
चोवीस तास लाईट दादा, याच्यातला
चोवीस तासात तर लांबच, आठ तास आपण माहिती घेतली की आपल्या जिल्ह्यातले सेहेचाळीस फीडर असे आहेत की त्यांना रोज एक एक दिवस आड किंवा दोन दिवस आड लाईट मिळते. त्यांना रोज आठ तास सुद्धा लाईट मिळत नाही. चोवीस तासाच्या गोष्टी तर लांबच आहेत, आठ तास सुद्धा लाईट रोज मिळत नाही.
दादा यातला मुख्यतः एक विषय असा आहे की त्या राज्य सरकारकडनं किंवा मुख्यमंत्र्यांकडनं विशेषतः सांगितलं जातं की शेतकऱ्यांना दिवसा लाईट देण्यासाठी, वीज देण्यासाठी हे सगळं चालू आहे. आज तुम्ही बैठक घेतली, अनेक शेतकऱ्यांनी तक्रारी मांडल्या, विशेषतः आम्ही पत्रकारांनी पाहिल्या, जिल्हाधिकारी महोदय होते. खरंच जी योजना ज्याच्या पद्धतीनं सरकारचं मार्केटिंग या योजनेसाठी चालू आहे, ती वस्तुस्थिती नेमकी त्यातली काय आहे आणि तुम्ही आमदार म्हणून त्याच्यावरती समाधानी आहे?
मी आमदार म्हणून आणि शेतकरी म्हणून या योजनेवर फक्त ही घोषणा केली, म्हणजे फक्त घोषणा करायची, लोकप्रियता मिळवायची, त्याचं मार्केटिंग करून जाहिराती मोठ्या मोठ्या करायच्या. पण प्रत्यक्षात ज्यावेळेस तुम्ही मला विचारण्यापेक्षा शेतकऱ्यांना जे ज्या शेतकऱ्यांनी पैसे भरले त्यांना विचारा की ही योजना फक्त पैसे भरून घेतलेत, सवंग लोकप्रियतेच्या दृष्टीने केलेली योजना आहे.
सवंग लोक
मुख्यमंत्री मागेल त्याला सोलर पंप ह्या योजनेत तर फक्त पैसे भरून घेतलेत. आज शेतकरी जर गेले त्यांना व्हेंडरसुद्धा सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन येत नाही, म्हणजे कुठल्या कंपनीकडनं घ्यायचा हे सुद्धा सिलेक्शनसाठी ऑप्शन येत नाही. त्या व्हेंडरची क्षमता संपली, कॅपॅसिटी संपली किंवा बँक गॅरंटी संपली असा मेसेज येतोय. हेही या मीटिंगमध्ये लक्षात आलं. त्यामुळे फक्त घोषणा करण्यापेक्षा प्रत्यक्ष अंमलबजावणी करून शेतकऱ्यांच्या शेतात सोलार पंपाचं माध्यमातून पाणी कसं येईल ह्यासाठी सरकारनं काम करणं गरजेचं असं मला वाटतं. आणि याबाबत मी आज आढावा बैठक घेतली आहे. पुढच्या येणाऱ्या अधिवेशनात सुद्धा मी याबाबत आवाज उठवून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
ज्या ज्या शेतकऱ्यांच्या फसवणूक झाल्या त्यांना काय आवाहन कराल, कुठं तक्रार करावी त्यांनी?
शेतकऱ्यांना बैठकीतही सांगितलं ना, आपल्या माध्यमातून मला सांगायचं आहे की जर आपल्याला कुठूनही एखाद्या एजन्सीकडनं किंवा त्यांच्या माणसाकडनं पैशाची मागणी होत असेल तर कुणालाही एक रुपया द्यायची गरज नाही. त्यांनी शंभर टक्के खर्च त्या कंपनीनं करायचा आहे. कुठं खडी आण, वाळू आण, सिमेंट आण, मटेरियल घेऊन जायचं, वाहतुकीचा खर्च करा, असं जर काही कंपन्या सांगत असतील तर ते अजिबात एक रुपया खर्च गरज नाही. आणि जर कोण तुम्हाला पैसे मागत असेल तर आमच्याशी संपर्क साधा. एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत, त्यांच्याशी संपर्क साधा. आणि जर कोण ऐकत नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही त्यांचा बंदोबस्त करू.
ज्या ज्या कंपन्यांनी मनमानी केली आहे अ, त्यांच्यावर कारवाई, अ, समजा का- काळी यादीत टाकणं किंवा इतर कारवाई अशी मागणी आपण मुख्यमंत्र्यांकडे करणार.
ज्या कंपन्यांनी ही कामं वेळेत पूर्ण केली नाही, आता दंडाची रक्कम जर अर्धा टक्क्याने केली तर त्या कामापेक्षा दंडाची रक्कम जास्त व्हायला लागली, एक एक वर्ष झालं. मग ह्या क खरंच दंड म्हणजे कागदावर दंड आहे का खरंच वसूल करणार हे आता काळच असो ना. माझी मागणी अशी, शेतकऱ्यांची मागणी तशी होती की तो दंड वसूल करून ज्यांच्यामुळं एक वर्ष वाया गेले, एक म्हणजे रबी आणि खरीप दोन्ही हंगाम वाया गेलेत, तर ह्याचं नुकसान भरून नाही येणार नुकसान आहे. म्हणजे ह्यांच्या जीवावर, ह्यांच्या घोषणेवर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी पैसे भरले, पण त्यांचा पंप जर बसत नसेल तर त्या कंपनीकडनं दंड वसूल करून तो शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून कंपनीने दिला पाहिजे, असं माझी मागणी आहे.
जे काय
मागणी वाढली तर त्यांनी दुसरं डिमांड करून घेऊ शकते तसं. पण शासनाने असं सांगितलं की एका शेतकऱ्याला एक एकदाच आम्ही योजना म्हणजे एकदाच देणार, परत देणार नाही, हे शासनाचं धोरण आहे.
तर त्यामध्ये असं निदर्शनात आलं की त्यांना पहिला लाभ तीन एच पीचा भेटलेला आहे आणि नंतर त्यांनी केलं, त्यांना पाच एच पी मंजूर झालं, पण त्यात पैसे भरून घेतले.
आज अशी तुम्ही सांगताय पैसे भरून घेत नाहीत, अशी एक गोष्ट दुधाळवाडीचे एक शेतकरी होते, त्या शेतकऱ्याचं दोन वेगवेगळ्या गावात शेत होतं, दोन्ही ठिकाणचे पैसे भरून घेतले ना आता त्या शेतकऱ्याला सांगितलं तुम्हाला एकदाच लाभ देऊ शकतो, दुसऱ्यांना लाभ देऊ शकत नाही, त्यामुळे त्यांचे ते काम होत नाही.
बरं, त्या संदर्भात तीन एच पी पाणी कमी देते आणि पाच एच पी जास्त देते. त्या शेतकऱ्याची अपेक्षा की पाच एच पी करायची, त्या संदर्भात काय?
या बाबतीत पाणी म्हणजे आपली खोली किती आहे, खरं तर ही योजना डी बी टीवर लागू केली पाहिजे. आज सरकार सांगते किंवा कंपनी महावितरण जे सांगते त्याच कंपनीकडनं पंप घ्यावा लागतो. जर सरकारनं ही डी बी टीवर योजना चालू केली तर शेतकऱ्यांना मुभा राहील, कारण प्रत्येक शेतकऱ्याचं हेड वेगळं लागतं, प्रत्येक शेतकऱ्याला वेगळ्या हेडचं पंप लागतो. त्या बोरची खोली किती आहे, नंतर त्या जमिनीचा चढ कसा आहे, त्यानुसार प्रत्येकाला वेगळ्या हेडची मोटर लागते. त्यामुळं त्याला जर खरंच डिस्चार्ज द्यायला पाहिजे असेल तर ही योजना डी बी टीवर लागू करून प्रत्येक शेतकऱ्याला मुभा दिली पाहिजे की तुला जशी पाहिजे तशी मोटर घे, आणि शेतकऱ्यांनी त्याला अनुदान जमा केलं पाहिजे, म्हणजे शासनाने त्याला अनुदान दिलं पाहिजे की जेवढं समजा तुम्ही कंपनी देत आहे, पण एक दहा बारा कंपन्याच ठेवायच्या आणि त्याच्या बाहेर जायचा शेतकऱ्याला ऑप्शन नसला तर नाईलाजानं त्यांच्याकडूनच क व्हेंडर कोड निवडावा लागतो शेतकऱ्याला, आणि नाईलाजानं त्यांच्याकडून क पंप घ्यावा लागतो. मग ते पंप चालतील का नाही ह्या बाबतीत खूप मोठी शंका शेतकऱ्याच्या मनामध्ये, सगळ्यांच्याच मनामध्ये आहे.
Thank you.